पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण आणि चादर वाटप कार्यक्रम घेण्यात आला.
सोलापुरातील पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त बोंबड्याल मंगल कार्यालय इथं वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी संघटनेच्या वतीनं वात्सल्य वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांना चादरींचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष प्रथमेश कोठे, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, गिरीश कोटा, नागेश बोंबड्याल, शेखर कटकम, विजय नीली, श्रीनिवास गुंडेटी, जगदीश वासम, निलेश मच्छा, लोकेश नंदाल, महेश येमूल, विश्वास गज्जम, नरेंद्र अकेन, संतोष कमटम, नवीन दावत, अमर बोडा, रवी गड्डम, श्याम आडम, नागेश मॅकल यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघटनेच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
तात्यासाहेबांचं विचार नेहमी सहकार्य गरीब लोकांना राहत होता. त्यांच्याकडे गरीब लोक कुठलंही काम घेऊन येऊ द्या, त्यांचं काम त्यांनी आवर्जून प्रथमतः त्यांना प्राधान्य देऊन त्यांचं काम करत होते. तात्यासाहेबांचं जयंतीनिमित्त साहेबांच्या त्यांच्या नावावर जवळपास सोलापुरात एक शंभर डबे गरीब वयस्कर लोकांना कोठे परिवाराकडून आज सगळ्यात चालू आहे. दोन टाइम मोफत जेवण दिला जातो. सांगायचं तात्पर्य एवढंच, तात्यासाहेबांचं जे विचार आहे त्याच विचाराच्या अनुषंगाने आज युवक संघटनेने त्यांचा जयंतीच्या औचित्य साधून या ठिकाणी एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. त्यानिमित्त मी त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज स्वर्गीय शिक्षण महर्षी विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या जयंतीनिमित्त पद्मशाली युवक संघटनेतर्फे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आले व प्रमुख पाहुणे म्हणून विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक व गिरीश बाबा कोटा, पद्मशाली युवक संघटना माजी अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले आहे.